राज्यातील पाऊस कमी होण्याच्या मार्गावरती. राज्यातील जोरदार पडणारा पाऊस आता काहीशी विश्रांती घेत आहे. म्हणजे वाऱ्यांचा वेग आता मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. त्यामुळे पाऊस हा एका जागेवरती देखील टिकत नाहीये. उन्हाची तीव्रता वाढत जाण्याचा अंदाज देखील दिसून येत आहे. सध्या स्थितीला पेरणी केली असेल किंवा पेरणी जर करायची असेल तर लक्ष देऊन हा व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत बघा, कारण पेरणी केलेल्या शेतकऱ्यांसाठी देखील हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे व ज्यांनी पेरणी केली नाहीये, ज्यांना पेरणी इथून पुढे करायची आहे त्यांनी देखील लक्ष देऊन व्हिडिओ बघा, कारण पावसाचा अंदाज दोन दिवसाचा तीन दिवसाचा नाही तर दहा ते पंधरा दिवसाचा अंदाज जाहीर झालेला आहे. आपण सविस्तर माहिती देखील देणार आहोत. नेमक्या कोणत्या भागात कशी पावसाची परिस्थिती राहील त्याबाबतचा सविस्तर अंदाज पाहायला मिळणार आहे. त्यासाठी काहीसा वेळ काढून हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला जर सबस्क्राईब केले तर वेळोवेळी हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या पाहायला मिळत असतात व तुमचा जिल्हा कोणता आहे ती कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुमच्या जिल्ह्याचा अंदाज आपण नक्कीच देण्याचा प्रयत्न करूयात. तर चला पाहूयात आता सविस्तर माहिती. जर आता विचार केला तर राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचं आगमन हे पाहायला मिळणार आहे. मात्र सध्या स्थितीला विचार केला तर हा पाऊस काय पूर्ण महाराष्ट्रात येणार नाहीये. थोड्याशा भागासाठी एक दिवसासाठी एक पाऊस थोडासा जोर धरणार आहे. मात्र इतरत्र भागामध्ये हळूहळू पावसाचा जोर आता ओसरत चाललेला आहे. राज्यातील बऱ्याच जिल्ह्यातील पाऊस हा कमी होत चाललेला असून आता ज्यांनी पेरणी केलेली आहे त्यांच्या पुढे देखील एक मोठं संकट पाहायला मिळणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यातली त्यात काही जिल्ह्यामध्ये पावसाची ही उघडीप आता दोन दिवस नाही तीन दिवस नाही तर त्यापेक्षा अधिक कालावधीची देखील राहू शकते असा अंदाज देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र नेमक्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आता पाऊस उघडत चाललेला आहे व कोणत्या जिल्ह्यात पाऊस हा राहणार आहे त्याबाबतचा सविस्तर अंदाज आता आपण बघणार आहोत. लक्ष देऊन फक्त व्हिडिओ बघत चला. तर सर्वात आधी आपण आजची परिस्थिती पाहूयात, त्यानंतर पुढचे दहा ते बारा दिवसाचा अंदाज आपण सविस्तर बघणार आहोत. फक्त लक्ष देऊन तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला आज कसं वातावरण राहील त्याबाबतचा आढावा आपण घेऊयात. तर या ठिकाणी बघू शकता आजची परिस्थिती पाहायला गेलं तर आज काय जास्त पावसाचं वातावरण नाहीये. झालाच पाऊस तर इकडे नागपूरच्या भागात थोडीशी शक्यता आहे. नागपूर, गोंदिया, देसाईगंज, भंडारा, उमरेड तसेच इकडे अंबरनाथ, चाकोरी, गडचिरोलीच्या भागामध्ये थोडासा पाऊस पडू शकतो. या ठिकाणी वाऱ्यांचा वेग काय जास्त नाहीये, थोड्याफार प्रमाणात पाऊस झालाच तर होईल, अन्यथा जास्त देखील पावसाची शक्यता नाहीये. मात्र उद्यापासून देखील चांगले बदल आपल्याला पाहायला मिळणार आहेत. महाराष्ट्रातील पाऊस हा उघडीपीकडे जातानाचं चित्र दिसून येत आहे. यामध्ये जर विचार केला तर जो सोलापूरचा भाग आहे, सोलापूरच्या भागातील देखील शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे, कारण आता पेरणीसाठी तुम्ही जर पेरणी केलेली असेल त्यासाठी पाण्याचं नियोजन देखील ठेवायचं आहे. जर जास्त पाऊस झालेला असेल तर गरज नाहीये. मात्र सोलापूर, जत, इंदापूरचा भाग तसेच तुळजापूर, पंढरपूरच्या भागातील पाऊस आता विश्रांतीच्या मार्गावरती पाहायला मिळत आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या, आम्ही तर पेरणी केली आहे मात्र आमच्या भागातील पाऊसच बंद झालेला आहे. होय, तसंच वातावरण बऱ्याच ठिकाणी सक्रिय झालेलं आहे. शेतकऱ्यांनी थोड्याफार प्रमाणात पाऊस पडला त्याच्यावर लगेच पेरणी करून टाकली का तर सगळे असे अंदाज पाहायला मिळत होते की राज्यात पूर्ण महाराष्ट्रात धोधो पाऊस होणार, सर्वांची पेरणी होणार, मात्र तसं काही झालेलं नाहीये. काही भाग हे पावसाने सोडलेले आहेत, हे चित्र स्पष्ट आहे. कारण आता सध्या स्थितीला पावसाने उघडीप काही भागात दिलेली आहे. असं नाही की पाऊस पूर्णपणे उघडलेला होता, थोडाफार होता, मात्र जास्त प्रमाणात ऊन पडल्यामुळे ओल देखील टिकत नसल्याच्या शेतकऱ्यांच्या तक्रारी आलेल्या होत्या. तसेच इकडे बघू शकता पंढरपूर, सोलापूर, तुळजापूरचा पाऊस सर्वात आधी विश्रांती घेण्यास सुरुवात करेल. थोड्याफार भागामध्ये हलका पाऊस राहील किंवा मध्यम पाऊस झाला तर होईल, अन्यथा जास्त पावसाची शक्यता नाहीये. अहिल्यादेवी नगरमधील देखील पाऊस हा उघडीपीच्या मार्गावरती राहणार आहे. तर लातूर जिल्ह्यातील देखील पाऊस थोडासा कमी होण्याच्या मार्गावरती आपल्याला दिसून येत आहे. मात्र सध्या स्थितीला विचार केला तर पाऊस जाता जाता काही भागात जोरदार हजेरी लावणार आहे. यामध्ये परळी तालुका, केज तालुक्याचे काही भाग आहेत, बीड तालुका जिल्हा, तसेच नांदेडचा भाग असेल, उमरेड सेलूचा काय भाग, पैठणचा भाग भाग असेल, जालनाचा भाग असेल, जाता जाता या भागात थोडासा पाऊस होण्याचा अंदाज आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नेमका पाऊस आता जाता जाता कोणत्या भागात चांगली हजेरी लावेल व विश्रांती घेणार आहे, उघडीप देणार आहे, ती कोणत्या भागात उघडीप देईल त्याबाबतचा एक सविस्तर अंदाज आता आपण बघतच आहोत. फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा. यामध्ये इकडे बघा, पैठण, जालना, सेलू, हिंगोली, उमरखेडचा भाग असेल, नांदेड, माजलगाव, बीडचा भाग असेल, या भागात जाता जाता पावसाची काही भागात तुरळक ठिकाणी जोरदार हजेरी लागणार आहे. नेमका आता कोणत्या भागात पाऊस जास्त राहू शकतो, पाऊस आता जात्या वेळेस कोणत्या भागाला थोडासा दिलासा देईल ते जिल्हे आपण बघूयात. तर यामध्ये उमरखेड, हिमायतनगर, किनवट या भागात पावसाची उघडीप ही पाहायला मिळणारच आहे. एकंदरीत विचार केला तर आता या भागात काहीशी उघडीप आपल्याला पावसाची पाहायला मिळू शकते अशा प्रकारचा अंदाज दिसतो आहे. हिंगोली भाग असेल, पुसदच्या भागात आता जात्या वेळेस पाऊस चांगली हजेरी लावून जाणार आहे. तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. जर या भागात जोरदार पाऊस जायच्या टायमिंगला झाला तर पेरणी करण्यासाठी काय हरकत नाहीये, फक्त त्यासाठी चांगला पाऊस शेतामध्ये पाणी साचेपर्यंत होणे गरजेचे आहे. तसेच इकडे जिंतूर असेल, सेलूचा भाग असेल, या भागात देखील आता पावसाचं वातावरण हे जात्या वेळेस राहणार आहे. यामध्ये परतूर, सेलू, जिंतूरच्या भागामध्ये, तसेच इकडे लोणार, देऊळगाव राजा, रिसोडच्या भागात अशा प्रकारचं वातावरण राहील व पाऊस होण्याचा अंदाज आहे. अन्यथा तसेच इकडे काय भाग असेल, पुसद, पांढरकवाडा, आदिलाबाद, चंद्रपूर या भागात तुरळक ठिकाणी पाऊस झालाच तर होईल, अन्यथा पावसाची शक्यता नाहीये. तसेच पावसामध्ये हळूहळू जोर ओसरण्यास सुरुवात होणार आहे. बारामती, करमाळा, इंदापूर, जामखेड, पुणे, खेड, अहिल्यादेवीनगरचे काय भाग असतील, सातारा, वडूज, कोल्हापूर, सांगली, साताऱ्याचे काय भाग असतील, या भागात आता पाऊस हा विश्रांती देण्यास सुरुवात करणार आहे. आता दिनांक एकोणीस तारखेला अजून मोठा बदल होणार आहे. यामध्ये जर विचार केला तर आता पाऊस बऱ्याच भागातील आता विश्रांती घेतानाच दिसून येणार आहे. एकंदरीत विचार केला तर आता या ठिकाणी मालेगाव, नाशिक, जळगावचे भाग पावसाचा जोर ओसरण्याच्या मार्गावरती राहणार आहे. सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी उघडीप दिनांक एकोणीस तारखेला राहणार आहे. मात्र एकोणीस तारखेला एक पाऊस मराठवाड्यातील काही भागामध्ये, विदर्भातील काही भागामध्ये राहण्याचा अंदाज आहे. यामध्ये विचार जर केला तर केज तालुका, जामखेड, करमाळा, बीड, अहमदपूर, उदगीर, देगलूर, पेठ, तुळजापूर, बार्शी, सोलापूरचे उत्तरेकडीलच भाग, पंढरपूरचे उत्तरेकडील भाग, इंदापूर, बारामती, अहिल्यादेवीनगर एकोणीस तारखेला पुन्हा एकदा थोडासा पाऊस येणार आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे, जास्त काही जोरदार स्वरूपाचा राहणार नाहीये. जळगाव, बुरहानपूर, धरणीचा भाग या भागामध्ये खांदवा, अचलपूरचा भाग, अकोटचा भाग या ठिकाणी पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. कोडोली, नागपूर, वर्धा, आर्वी, अमरावती, यवतमाळ, ताडोबा, भंडारा, घोटी, सासूर, मुलतानीचा भाग, बेटुलचा भाग या भागात एक पावसाचा अंदाज आपल्याला दिनांक एकोणीस तारखेला पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारचा अंदाज या ठिकाणी आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये पावसाची शक्यता दिनांक एकोणीस तारखेला आहे. जे काही भाग राहिले असतील पावसाविना त्या भागात पाऊस होऊ शकतो असा अंदाज आता इथून पुढे दिसत आहे. दिनांक वीस तारखेचा अंदाज, एकवीस तारखेचा अंदाज, इथून पुढच्या आता तारखेला पाऊस कमी होण्याचा अंदाज दिसून येत आहे. नेमका पाऊस आता कोणत्या राज्यात उघाड घेणार आहे, कोणत्या राज्यामध्ये, कोणत्या जिल्ह्यामध्ये दहा दिवस आता पावसाची विश्रांती राहू शकते, त्याबाबतचा आता सविस्तर अंदाज आपण बघूयात. तर आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा, इथून पुढे व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं राहणार आहे. यामध्ये विचार केला तर आता दिनांक एकवीस तारखेला पूर्ण महाराष्ट्रातील पावसाचा जोर ओसरणार आहे. फक्त कोकण किनारपट्टीला हलक्या सरी राहतील. उर्वरित महाराष्ट्रामध्ये पाऊस काही ठिकाणी उघडीप देणार आहे, बंद राहणार आहे. मात्र एकाच दुसऱ्या भागामध्ये दहा ते पाच मिनिटांसाठी थोडासा बारीक थेंबाचा पाऊस आलाच तर होईल, अन्यथा जास्त काय पावसाची शक्यता नाहीये. दिनांक बावीस तारीख, आता लक्ष द्या, बावीस तारखेला देखील राज्यामध्ये पाऊस नाहीये. उत्तर महाराष्ट्रात फक्त हलक्या पावसाची शक्यता आहे, अन्यथा जोरदार पाऊस कोणत्याही भागात पडण्याचा अंदाज मॉडेलच्या नुसार दिसून येत नाहीये. अशा प्रकारचा अंदाज स्पष्ट या भागामध्ये पाहावयास मिळतो आहे. तसेच इकडे दिनांक तेवीस तारखेला उत्तर महाराष्ट्रात मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. विदर्भाच्या उत्तरेकडील भागात एक मध्यम पावसाची शक्यता आहे, अन्यथा जास्त काय पावसाचा अंदाज नाहीये. कोकण किनारपट्टीचा पाऊस हा सुरूच राहणार आहे. तसेच दिनांक चोवीस तारीख, पंचवीस तारीख, सव्वीस तारीख एक मोठा बदल आहे. आता काय बदल आहे ते आपण बघूयात. तर दिनांक चोवीस तारखेला आता एकंदरीत विचार केला तर कोकण किनारपट्टीचा पाऊस वाढणार आहे. विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया उत्तर या भागामध्ये पावसाची शक्यता जास्त पाहायला मिळणार आहे. चोवीस तारखेचा असा अंदाज आहे. पंचवीस तारखेला पूर्ण महाराष्ट्रातील पाऊस उघडीप देईल, कोकण वगळता.
तसेच सव्वीस तारखेला हाच अंदाज आहे. दिनांक सत्तावीस तारखेला पाऊस उघडलेलाच आहे. अठ्ठावीस तारखेला उघडलेलाच आहे. उन्हाची तीव्रता राहणार. एकोणतीस तारखेला देखील पावसाची उघडीप राहणार. तीस तारखेला उघडीपच आहे. एक तारखेला देखील उघडीप ही आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की एक जुलैपर्यंत तरी जास्त काही पावसाचा अंदाज सध्या स्थितीला मॉडेलनुसार आपल्याला पाहायला मिळत नाहीये. जर वातावरणात काय बदल झाले तर अंदाज लवकर देऊ. भेटूया पुढच्या व्हिडिओत. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका.